कसं आहे माहिती आहे का, नोव्हेंबर ते मार्च हे जे महिने आहेत या महिन्यामध्ये फिरण्यासाठी वातावरण चांगलं असतं आणि या दिवसामध्ये फिरायला गेलं पाहिजे, कारण की या दिवसामध्ये जास्त कडक ऊन नसतं, जास्त तहान लागत नाही, अंगाला घाम येत नाही, लवकर झोप लागते, माणूस लवकर थकत नाही. म्हणून या दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला गेलं पाहिजे. आता कुठं फिरायला गेलं पाहिजे, काय गेलं पाहिजे हे आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आज आपण असंच एक ठिकाण पाहणार आहोत, ते ठिकाण आहे ते म्हणजे दमण. दमण हे गोव्यापेक्षा स्वस्त आहे आणि या ठिकाणी गोव्यासारखीच मज्जा तुम्हाला येऊ शकते. पण मात्र कुठं कुठं गेलं पाहिजे, काय काय बघितलं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे, खर्च किती येतो, खाणं कसं आहे, कसं गेलं पाहिजे हे आपण अगदी सविस्तरपणे या ठिकाणी सांगणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जसं आपण गोव्याचे काही व्हिडिओ बनवले, गोव्याला कसं जायचं हे सांगितलं होतं, तसं आपण आता दमणला कसं जायचं हे सुद्धा सांगणार आहोत. कारण की दमण आणि गोवा हे जवळपास सारखेच आहेत, पण मात्र जास्त लोक गोव्याची निवड करतात. ज्यांना अतिउत्साह आहे गोव्यामध्ये जाण्याचा ते गोव्याचा निवड करतात, पण ज्यांना परिवारासह, मित्रपरिवारासह किंवा कुटुंबासह फिरायचं आहे त्यांनी मात्र दमणला गेलं पाहिजे. कारण की या ठिकाणी गोव्या एवढी गर्दी नसते आणि या ठिकाणी तेवढा खर्चसुद्धा लागत नाही. या ठिकाणी स्वस्तात मस्त सगळ्या काही गोष्टी मिळतात आणि एकदम मजाच मजा येते. मग दमणला नेमकं कसं जायचं या गोष्टीचा जर आपण विचार केला तर दमणला तुम्ही बसनं जाऊ शकता, गाडी घेऊन जाऊ शकता आणि ट्रेननं सुद्धा जाऊ शकता. मग अशा पद्धतीनं आपण दमणला जाऊ शकतो. जर तुम्ही ट्रेननं दमणला जायचा विचार केला आहे तर तुम्हाला वापी रेल्वे स्टेशनवर उतरावं लागेल. वापी रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर वापी ते दमण हे बारा किलोमीटरचं अंतर आहे आणि या बारा किलोमीटरच्या अंतरासाठी सरकारी बसनं जर तुम्ही गेलात तर अगदी स्वस्तात मस्त तुम्ही त्या ठिकाणी पंचवीस तीस पन्नास रुपयामध्ये आरामशीर दमणपर्यंत पोहोचू शकता. आणि दमणमध्ये गेल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिले तुमची राहण्याची व्यवस्थासुद्धा करू शकता. आता दमणला कसं आहे माहिती आहे का, एक गोष्ट सगळ्यात चांगली आहे की दमणमध्ये जास्त दमट वातावरण नाही, एकदम फ्रेश वातावरण आहे आणि जास्त काही गर्दी नसल्यामुळं जास्त काही त्या ठिकाणी महागसुद्धा नाही. त्या ठिकाणी पाचशे रुपयापासून रूम सुरू होतात, हजार, बाराशे, पंधराशे, पाच हजार, म्हणजे जेवढी महागाची केली तेवढीसुद्धा आहे. पण मात्र बीचच्या जवळपासच तुम्हाला पाचशे ते हजार रुपयात रूम भेटते आणि त्यामध्ये एक नाही तर दोघंजणं राहू शकतात. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी एक मोठा हॉल घेतला तर दहा बारा लोकंसुद्धा त्या हॉलमध्ये राहतात आणि त्याचं भाडं अगदी दोन ते तीन हजार रुपये असतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी राहणं एकदम स्वस्त आहे. आणि रूमच्या बाहेर आलात की लगेच समुद्र किनारा आहे, बीच आहेत. मग त्या ठिकाणी नेमके कोणते कोणते बीच आहेत, ते कुठं कुठं आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर त्या ठिकाणी सगळ्यात फेमस आणि प्रसिद्ध बीच आहे ते म्हणजे जामपोर बीच. जामपोर बीच हे पाहण्यासाठी अनेक लोक त्या ठिकाणी येत असतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा आनंद घेत असतात, कारण की त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी होतात, स्पोर्टच्या ॲक्टिव्हिटी होतात. त्या बीचवर काही जण क्रिकेट खेळतात, काही जण घोड्यावर बसून इकडून तिकडे फिरतात, काही जण पॅराग्लायडिंग करतात. असे वेगवेगळे खेळ या जम्पोर बीचवर होतात. म्हणून अनेक पर्यटक या जम्पोर बीचला प्रसिद्धी देतात किंवा या ठिकाणी जाऊन आनंद घेत असतात. या ठिकाणी सगळ्यात जास्त तुम्हाला फॅमिलीसह आलेले लोक दिसतील, कारण की दमण हे गुजरात राज्यापासून अगदी जवळ आहे आणि दमण हे स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश आहे. मग केंद्रशासित प्रदेश असल्यामुळं या ठिकाणी दारूसुद्धा स्वस्त मिळते. जी किंमत गोव्यामध्ये आहे दारूची तीच किंमत दमणमध्ये सुद्धा आहे. आणि या ठिकाणी बीचच्या कडेला काही हॉटेल्स आहेत आणि त्या हॉटेलमध्ये बसून तुम्ही अगदी निवांत पद्धतीनं दारूचा आणि ड्रिंकचा आनंद घेऊ शकता. अगदी परिवारासहित सुद्धा तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता, कारण की बरेच परिवार या ठिकाणी आलेले असतात. त्यामुळं जम्पोर बीचवर तुम्हाला हे सगळं पाहायला मिळेल. आणि आता जम्पोर बीचची सुधारणा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या बीचच्या कडेला सरकारकडून मोठा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. चांगली सुधारणा त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. त्यानंतरचा बीच आहे ते म्हणजे देवका बीच. देवका बीचवर सुद्धा अनेक पर्यटक जात असतात. देवका बीचला सुद्धा मोठी पसंती देत असतात. या ठिकाणी सुद्धा बरेच जण आपल्या फॅमिलीला तर काही काही जण मित्रमंडळींना घेऊन सुद्धा येतात. अशा पद्धतीनं तुम्ही फॅमिलीसह जर जात असाल तर या दोन बीचची निवड केली पाहिजे. यासह तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही मोती दमन किल्लासुद्धा पाहू शकता. हा किल्ला तुम्हाला समुद्रातून दिसतो आणि त्या किल्ला ऐतिहासिक आहे. या ठिकाणी मोठा आनंद तुम्हाला जाऊन येऊ शकतो. यानंतरचे एक ठिकाण आहे ते आहे दमन चर्च आहे. या ठिकाणी चर्चसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. ऐतिहासिक असं बांधकाम इंग्रजांच्या काळातलं त्या चर्चचं आहे, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि हे सगळं पाहिल्यानंतर तुम्ही रात्री क्लब, पब, डान्स या सगळ्या गोष्टीचा एन्जॉय करू शकता, कारण की या ठिकाणी सुद्धा पब आहेत, क्लब आहेत, डान्स बार आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सगळ्या काही गोष्टीचा आनंद घेऊ शकता. आणि त्याची एंट्री फीस हजार ते बाराशे रुपये आहे. त्यामध्ये तुम्हाला काही कुपन मिळतात आणि त्या कुपनवर काही ड्रिंकसुद्धा मिळते. अशा पद्धतीनं स्वस्तात मस्त ट्रिप दमनची होत असते. मग दमनची ट्रिप अशा पद्धतीनं केल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला मज्जाच मज्जा येऊ शकते. जर तुम्ही फिरायला जाण्याचा विचार करत असाल, तुमचं बजेट एकदम कमी असेल किंवा तुम्हाला गर्दी जास्त आवडत नसेल, परिवारासह जायचं असेल किंवा दोन चार मित्र घेऊन जायचं असेल आणि गोव्यासारखी मज्जा कमी पैशात घ्यायची असेल तर तुम्ही दमणची निवड करू शकता आणि या ठिकाणी तुम्ही अगदी उत्तम पद्धतीनं जाऊन येऊ शकता. आता महाराष्ट्राच्या आणि गुजरातच्या बाँड्रीवर केंद्रशासित प्रदेशात असल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला जेवणसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीनं मिळतं. जर तुम्हाला नॉनव्हेज खायला आवडत असेल तर नॉनव्हेजसुद्धा मिळतं आणि व्हेजसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मिळतं. असं दोन्ही आपल्याला दमणमध्ये पाहायला मिळतं. मग तुम्हाला या ठिकाणी जायला आवडेल का आणि ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.